नमस्कार. सरपंचनामा या टीमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात सरपंच, उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा मुलाखतीद्वारे एक संवाद म्हणून उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा. सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या माध्यमातून गेली 5 वर्ष नेहमीच सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या विविध अडीअडचणी, मागण्या सरकार दरबारी देऊन त्यांचा पाठपुरावा करून संपूर्ण महाराष्ट्रात गडचिरोलीपासून तर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या विभागामध्ये सरपंचांना संघटित करून सरपंच सेवा संघाची कार्यकारिणी आम्ही गेली अनेक दिवसापासून आणि त्या माध्यमातून ग्रामीण विकासासाठी येणाऱ्या अडचणी आणि विविध कंपन्यांच्या माध्यमातून असलेला CSR fund या माध्यमातून आदर्श गाव निर्माण करण्याची संकल्पना आपण या ठिकाणी राबविण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि महाराष्ट्रामध्ये 100 गावे आपण निर्माण करण्याचा आपला एक संकल्प आहे. या सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून वृक्ष लागवड तसेच विविध उपक्रम आपण राबवित आहोत. या उपक्रमाची सुरुवात खरं तर गेली 4 वर्षापासून आपण सातत्याने करत आहोत. सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून विविध अडचणी, सरपंच मानधनवाढ आणि भविष्यात सरपंचांना येणाऱ्या अडचणीबाबत आपण लवकरच सरपंच शिष्टमंडळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहोत. खरं तर आझाद मैदान मुंबई येथे 12/12/2024 रोजी आपण एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून सरपंचांना मानधनवाढीचा एक मोठा निर्णय या शासनाने घेतला. यावेळी तत्कालीन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि ग्रामविकास सचिव एकनाथराव डवले साहेब यांच्याशी आम्ही एक शिष्टमंडळांनी बैठक घेऊन हा निर्णय या ठिकाणी करण्यात आला. आणि विशेष म्हणजे अनेक असे उपक्रम आहे की ते सातत्यानं आपण या ठिकाणी राबवत असतो. आता या माध्यमातून आपण भविष्यामध्ये सरपंचांना येणाऱ्या अडचणी याबाबत मोठी कार्यशाळा या ठिकाणी शिर्डी येथे किंवा लोणावळा येथे आपण घेण्याचं आपलं एक नियोजन आहे. संबंधित विभागाशी आपण सतत चर्चा करत असतो. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि विविध मागण्यांच्या बाबत सविस्तर निवेदन गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही दिलेलं आहे.
विशेष म्हणजे आपण सरपंच, उपसरपंच यांना सन्मानित करण्याचा उपक्रम आपण सातत्याने करत असतो. खरं तर म्हणजे सरपंच सेवा संघाला बदनाम करण्याचा अनेकांनी डाव मांडला होता. त्या डावाला आम्ही प्रत्युत्तर तर देण्याचं सोडा, पण कामातून उत्तर दिलेलं आहे. खरं तर सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या काळी निवेदन देऊन मोठा म्हणजे सरपंच उपसरपंच यांचं मानधनवाढीचा निर्णय त्या काळात झाला होता. परत या सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी आम्ही काही दिवसात आम्ही विविध मागण्यांचं निवेदन घेऊन जाणार आहोत. खरं तर वास्तविक पाहता सरपंच संघटित करीत असताना खूप मोठा काळ या ठिकाणी आम्हाला लागला. गेली 5 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात जाऊन सरपंच संघटित केले. त्या माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही राबविले. परंतु काही विघ्न संतोषी लोक असतातच आहे, बदनाम करण्याचा डाव आमच्या पुढे भरपूर मोठ्या प्रमाणात झाला. त्याला आम्ही न जुमानता न डगमळता काम आम्ही सतत सुरू ठेवलं. आता या काही काळामध्ये सरपंच संवाद मेळावा आम्ही मोठा आयोजित करण्याचा आमचा एक विचार आहे, तो लवकरच आम्ही पूर्ण करू.